नमस्कार. प्रत्येक ऋतूनुसार आपल्या आहारात काय बदल केले पाहिजे हे आपल्या परंपरेनेच आपल्याला शिकवले आहे आणि आहारातील हे बदल शरीरालाच नाही तर मनालाही ऊर्जा आणि चैतन्य देतात. आता आषाढ महिना सुरू होईल. लहानपणापासून आषाढाचे तळण ही एक मौजेचीच गोष्ट आहे. आषाढामध्ये घरोघरी कापण्या बनवल्या जात, आत्ताही बनवल्या जातात. या कापण्या आतनं मऊ आणि वरनं थोड्याशा टणक आहेत. आवाज ऐका. आषाढ आणि कापण्या हे एक घट्ट समीकरणच आहे. तर आज आपण बनवणार आहोत आषाढ स्पेशल गव्हा गुळाच्या रुचकर पौष्टिक कापण्या. आपण पाहू शकता वरनं टणक असल्या तरी आतनं किती छान मऊसूत झालेल्या आहेत त्या, त्याला छान पदरही पडले जातात. चला तर मग तयारीला लागूयात. कापण्या बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि तो गूळ एका भांड्यात आता आपण काढून घेऊयात. हा गूळ मी तुकडे करून घेतला आहे, आपल्याला हवं असेल तर आपण किसूनही घेऊ शकता. आणि त्याच वाटीने अर्धा वाटी मी पाणी घातले गुळामध्ये. आणि आता हे गूळ आणि पाण्याचं मिश्रण आपण गॅसवर ठेवूयात आणि गॅसवर हे मिश्रण ठेवल्यावरती आपण ते चमच्याने हलवत राहूयात. आपल्याला हे फक्त पाण्यामध्ये गूळ वितळवून घ्यायचा आहे, आपल्याला त्याचा एकतारी वगैरे कुठल्याही प्रकारचा पाक बनवायचा नाही आहे. हे बघा, आपला गूळ आता इथे वितळला आहे. अशा रीतीने आपलं हे गुळाचा पाक तयार झाला आहे. गॅस बंद करूयात आणि आता हे मिश्रण आपण गार करायला ठेवून देऊयात. आपल्या सर्वांचे आपल्या AarogyaRuchiKitchenKattaवर स्वागत करते. आपले गुळाचे मिश्रण गार होत आहे तोवर इथे फोडणीच्या पळीमध्ये मी तीन चमचे तेल घेते आहे आणि हे तेल आपण गॅसवर गरम करायला ठेवणार आहोत आणि साधारण त्यातनं धूर निघेपर्यंत आपण ते गरम करणार आहोत. अशा रीतीने हे आपण मोहन बनवून घेतोय आपल्या कापण्यांसाठी. तोवर इकडे मी भांड्यामध्ये दोन बाऊल जे आहेत ते गव्हाचं पीठ घेते आहे. हे न चाळता घेतलं आहे गव्हाचं पीठ आणि यामध्ये आपण साधारणतः वन फोर्थ कप बाऊल म्हणजेच दोन चमचे आणि थोडंसं वरती असं डाळीचं पीठ घेतो की त्यामुळे आपल्या कापण्या ज्या आहेत त्या थोड्या खुसखुशीत व्हायला मदत होईल. त्यात चवीनुसार थोडंसं मीठ घालूयात. गोड पदार्थात थोडंसं मीठ घालावं, त्यामुळे त्याची चव आणखी छान होते. हे आपण मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आणि यामध्ये आता मी थोडीशी वन फोर्थ स्पून सुंठ घालून घेते आणि हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स केलं आहे, यामध्ये आपल्या कडकडीत तेलाचे मोहन जे आहेत, तीन चमचे तेलाचे मोहन घेतले ते घालते. हे पाहू शकता आपण, ते खूप गरम आहेत मोहन, त्यामुळे ते मी आधी चमच्याने मिक्स करून घेते आणि त्यानंतर हातानं व्यवस्थित पिठाला ते घोळवून लावून घेणार आहे. साधारणतः दोन तीन मिनटं मी असं पिठाला ते सगळे मोहन व्यवस्थित लावून घेणार आहे. त्या पिठाचा जोवर गोळा होत नाही तोवर मी त्याचे पिठाला व्यवस्थित ते मोहन लावून घेते. त्याचे गोळे व्हायला लागले आणि आता मग त्यामध्ये आपण जो गुळाचं आपले मिश्रण आहे ते गार झालेलं आहे, ते लागेल तसं हळूहळू थोडं थोडं घालून आपण पीठ भिजवून घेणार आहोत. एकदम घालायचं नाही.
साधारण आपल्याला लागेल तसं, कारण की कधी कधी गुळामुळे ह्याच्यामुळे ते कमी जास्त होऊ शकतं. जास्त झालं तर पीठ पातळ होईल आपलं. हे बघा, पुन्हा मी त्यात थोडंसं घालते आणि पीठ पातळ झालं आणि त्यात पुन्हा पीठ वाढवलं तर साधारणतः आपल्या कापण्यांच्या चवीवर परिणाम होईल, म्हणून लागेल तसं घालूयात. हे बघा, आपलं मेजरमेंट अगदी परफेक्ट झालेलं आहे. त्यामुळे हा पाक बरोबर दोन कप गव्हाच्या पिठाला एक कप गुळाचा जो पाक बनवला होता आपण तो व्यवस्थित बसला आणि अशा रीतीने आपली ही कणिक भिजवून तयार आहे. हे झाकून ठेवूयात. मी साधारणतः अर्धा पाऊण तास झाकून ठेवली आहे आणि आता आपण पाहू शकता खूप घट्टही नाही आहे आणि एकदम मऊही नाही आहे, पातळही नाही भिजवलं आपण पीठ, मीडियम असं भिजवून घेतलं आहे. आजची ही रेसिपी आपल्याला आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन येणाऱ्या रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळेल आणि चॅनलला शेअर करा, लाईक करा. तर त्या गोळ्याचे साधारणतः चार पीठ जे कणिक भिजवले होते त्याचे चार गोळे तयार झालेले आहेत. ते व्यवस्थित सॉफ्ट करून घेतले आणि आता आपण ते लाटून घेऊयात. बघा, लाटायलाही खूप घट्ट नाही जाते आणि खूप पातळही नाही आहे, त्यामुळे अगदी व्यवस्थित आपली कणिक भिजवली गेली आहे. अशा रीती मी ही ला वा लाटून घेतली आहे. आत्ता ह्याच्यावरती मी खसखस नाही पेरलेली आहे, आपण पुढच्या ह्याला पेरूयात. खसखस पेरल्यावरती त्याची पौष्टिकताही वाढते आणि खूप छान दिसतातही त्या. अशा रीतीने हे लाटून त्याच्या कापण्यांच्या आकारामध्ये मी कापून घेते आहे. अशा रीतीने ह्या आपल्या कापण्या तळण्यासाठी आता तयार झाला आहे. रंगही खूप छान आलेला आहे बघा आपल्या कापण्यांना. आता ह्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. अशा रीतीने ह्या कापण्या आपल्या तयार आहेत. गूळ हा पौष्टिक तर आहेच आहे आणि या थंडीच्या दिवसात गुळाचे पदार्थ खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला एक उष्णता मिळते आणि एक ऊर्जाही आपल्यामध्ये येते. पावसाळी वातावरणामध्ये एक साधारणतः सारखं भिजून वगैरे आपल्याला थोडासा एक थकवा जाणवायला लागतो आणि तो घालवण्यासाठी ह्या गव्हा गुळाच्या कापण्या हा एक उत्तम छान पर्याय आहे, कारण की गूळ आपल्याला लगेच ऊर्जा देतो. तर अशा रीतीने ज्या आपण कापून घेतलेल्या कापण्या मी तेलात सोडल्या आणि तेलात सोडल्यावर मी तुम्ही पाहिलं असेल थोडा वेळ थांबले, आपसूक कापण्या वर आल्या आणि आता त्या मी पलटती आहे. अशा रीतीने ह्या कापण्या आपण थोड्याशा उलटपलट करून गोल्डन रंगावरती आपण ह्या छानशा तळून घेऊयात. खूप वेळ पण तेलात नाही ठेवायच्या, कारण की ह्यामध्ये गूळ आहे आणि आपण त्या तेलामधनं कापण्या काढल्यानंतरसुद्धा गूळ हा त्याचा त्यामध्ये उष्णता निर्माण करून त्या कापण्या शिजत असतात, त्यामुळे त्याचा रंग आणखी डार्क होऊ शकतो. त्यामुळे खूप डार्क रंगावरती त्या आपल्याला तेलातून नाही काढायच्या. अशा रीतीने मी पुढच्याही कापण्या सोडल्या. त्या पुढच्या कापण्यांना आपण छान खसखस लावून घेतली आहे. खसखस लावल्यामुळे त्या दिसतातही छानच आणि आपल्या कापण्यांची पौष्टिकताही त्यामुळे वाढते आहे. तर अशा रीतीने आपल्या कापण्या छान तयार झाल्यात. हे बघा, त्या किती खुसखुशीत नाही म्हणणार आहे मी, मऊसूत झाल्यात आणि बिस्किटासारख्या छान झालेल्या आहेत. ते बघा, त्याला आपण पदर पण फुटलेले आहेत, आपण पाहू शकता व्यवस्थित, आणि सुंदर रंगही आला आहे. बघा, अगदी सहज ते आपण तोडू शकतो, त्यामुळे त्या अजिबात कडक नाही झालेल्या आहेत, मऊसूद आहेत आणि तरीसुद्धा त्यावरनंही एक टणकपणा त्याला आहे. हे बघा, अशा रीतीने या आपल्या सुंदर सॉफ्ट अशा कापण्या तयार आहेत. हा असा आपला पारंपरिक हेल्दी पदार्थ जो पावसाळ्यात आपण आषाढ महिन्यात तळतो, हा तळलाच गेला पाहिजे, कारण की तो आपल्या शरीरास आवश्यक अशी ऊर्जा देतो आणि प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतो. तर आजची ही रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा तो आवाज कापण्यांचा ऐकू शकताय. आपल्या प्रतिक्रिया आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूयात एका वेगळ्या रेसिपीसह. तोवर आनंदी राहा, आरोग्यदायी रुचकर खा. धन्यवाद. पाहत राहा AarogyaRuchiKitchenKatta. नमस्कार.